आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
च्या विद्यमान जागेवर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी हक्क सांगितल्यामुळं आम्ही ती कुठली जागा सोडत नाही असं त्यांना स्पष्ट नकार दिला. आणि रात्री आम्ही उशिरापर्यंत त्या ठिकाणी आम्ही सगळे पदाधिकारी, गणेश कवडे असतील, स- भोरसाहेब असतील, संभाजी कदम, आम्ही सगळे त्या ठिकाणी, शेंडगे साहेब होते, आम्ही पाच ते सहा पदाधिकारी त्यांच्याबरोबर तीन ते साडेतीन वाजेपर्यंत त्याच्यावर सगळ्या प्रभागावर चर्चा झाली. परंतु ते काय आमचे जे भाग आहेत, आमचे जे विद्यमान नगरसेवक आहेत त्याच्यावर ते आम्हाला पूर्णपणे ते काय प्रभाग देण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. त्यामुळं मग आम्ही ती अर्धवट सोडली आणि आलो. पण सकाळीपर्यंत आम्ही त्यांना थोडंसं फोन केला की काय करायचं भाऊ, तर ते म्हणे आम्ही तुम्हाला तीन वाजेपर्यंत सांगतो काय करायचं, आपण बसू, असं आम्हाला त्यांचं उत्तर आलं. तीन नंतर त्यांनी आम्ही त्या आमच्या संभाजी कदमच्या फोनवर त्या नितीन कुंकुलवळचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं आमचं कुठलंही जमत नाही, तुम्ही तुमच्या स्वतंत्र निर्णय घेऊ शकता. म्हणून आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी आम्ही बोलवलं आणि अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही आम्ही स्वतंत्र शिवसेना या चिन्हावर आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार, एवढंच मी बोलतो, थांबतो.
युती युती तोडली की तुटली गेली, कसं पाहता?
युती कोणा कोण तुटली? युतीमधून आम्हाला त्या ठिकाणी
नाही आता
एक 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 सर, बोला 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 बोला, कंटिन्यू करा.
एक एक तुम्ही बोला.
हा,
आपली जा किती जागेची मागणी होती, त्यांचं किती जागेचं प्रपोजल होतं आणि कशातून ही फिसकटलेली?
ऐका, त्यांनी आम्ही आमची चोवीस जागेची मागणी होती, जे आम्ही रास्त होते, आमचे तेवीस निवडून आले आणि सचिन जाधव एक, असे चोवीस जागेची रास्त आमची मागणी होती. परंतु सा अठरा आणि एकोणीस आणि त्याच्यावर जर आम्हाला थांबवत असेल तर आम्ही पण त्या ठिकाणी कसं थांबायचं आणि कशा त्या जागा घ्यायच्या, त्यामुळं हे ही परिस्थिती निर्माण झाली.
आता किती जागेवर आपण उमेदवार उभे करणार आहेत?
आता आम्ही जे आम्हाला मुलाखती दिलेल्या आहेत त्याचे ते सगळे छाननी करणार आहे, त्याच्यात मेरिटवर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून काढून जितके होतील तेवढे जा जास्तीत जास्त आज आम्हाला पक्षाने सकाळीच असं झाल्यानंतर आम्ही कळवल्यानंतर आम्हाला पन्नास ए बी फॉर्म या ठिकाणी आलेले.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.